मुख्यमंत्री मनोहर जोशी यांचं निधन झालं आहे. त्यांच्या काही जुन्या आठवणी आपण काय सांगाल?
शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंनी शिवसेनेची स्थापना केली त्या काळापासून काम केलेली व्यक्ती, एक शिवसैनिक, मुंबई महानगरपालिकेचे नगरसेवक, महापौर, नंतर विधानसभेचे आमदार, नंतर विधानसभेच्या माध्यमातून मुख्यमंत्री, खासदार, लोकसभेचे अध्यक्ष अशा तऱ्हेची सर्व पदं भूषवत असताना एक शिवसेनेचा वेगळा चेहरा देण्याचा प्रयत्न त्यांनी निश्चितपणे केला. त्यांच्या आजच्या निधनाबद्दल संपूर्ण शिवसेना आणि संपूर्ण समाज हा हळहळत आहे. वृद्धापकाळामुळे हा घटना घडल्याची निश्चितपणे जाणीव सर्व मंडळींना आहे, पण शिवसेना पक्षाचं निश्चितपणे नुकसान होणार अशा तऱ्हेच्या माझ्या ठिकाणी भावना आहे. शिवसेना नेते मनोहर जोशी यांची एक माझ्या बाबतीतली आठवण म्हणजे की मी स्वतः चाळीस वर्ष काम करत असताना दोन हजार सहा साली मला शिवसेना प्रमुखांनी राजापूर लांजाच्या विधानसभेची उमेदवारी दिली होती. त्या निवडणुकीच्या प्रचाराला शिवसेना पक्ष उद्धव ठाकरे साहेबांच्या सोबत शिवसेना नेते मनोज पंत जोशी तिथे आले होते. तिथं माझ्यासारख्या एका सामान्य शिवसैनिकासाठी आम जनतेसमोर त्यांनी विनंती केली होती जाहीर सभेमध्ये की तुम्हाला या ठिकाणी राजन साळवी ढाण्या वाघ या ठिकाणी दिलेला आहे, त्यांना निवडून अशी त्याची नम्रपणे विनंती केली. त्यावेळेला त्या सभेमध्ये मी राजापूरची माती कपाळी लावून शपथ घेतली होती की या जनतेशी मी प्रामाणिक राहील आणि त्या पद्धतीने जनतेशी प्रामाणिक राहिलेला ही आठवण मला या ठिकाणी सहवासामध्ये आलेली आहे. आणि असं एक चांगलं नेतृत्व आज आपल्याकडून हरपल्याचं दुःख निश्चितपणे आहे. याकरता माझ्या साळवी परिवारातर्फे, माझ्या शिवसेना पक्षातर्फे त्यांना आदरांजली, श्रद्धांजली वाहतो आणि थांबतो.